नाही सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमचं हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असूनसुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं म्हणजे असूनसुद्धा जसं वरबडावं वाटतंय ते येवल्याच्या त्या छगन भुजबळला तसं आम्ही वरबडत नाही आमचं हक्काचं आहे आमच्या नोंदी आहेत आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं आहे मराठा आणि कुणबी एक हे त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदीसुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनाचं त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागत पड सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला आम लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज आ, काल मुख्यमंत्री असंही म्हणाले की जी मागणी केली आहे तुम्ही काही ओबीसी किंवा सी किंवा सर्टिफिकेट जी खोटी आहे या सगळ्या प्रकारांची चौकशी करण्यात येईल आणि जर कुणी खोटी अशी इशू झाली असेल तर देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर दोघांवरही कारवाई होईल बरोबर आहे ना आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती काय म्हणते त्याला ती, ती कारवाई करणार कारण जसे केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेला असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्याकून बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कसे असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिलंय चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्याने दिले ते एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वरचं रद्द करा करा ना ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपकाट होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा टक्के हे काय द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे खोड्या तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही कसे वागा तुम्ही कसे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमून दिला आम्ही विचारलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार महागं लागा तसं झालं म्हणजे तुम्हीच करो हम करो ते काहीतरी आहे ना कायदा तसं झालं खेळ आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी मलाच मतदान करा नाही मग जातीवादी सोपं तुम्हाला झेपणार नाही पेलणार नाही कारण तो आहे मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फसके दाबा नका सांगू मला तरी ते इथून माग कसं झालं काय झालं हो ते मला माहीत नाही मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी भेणार फिणार नाही आणि प्यालायचं फालायचं तेच शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पाठपुरावायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठराखण करतो गोरगरीब समाजाचे मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे मग लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारचे पण आहे ये की हा मराठा एक येत नव्हता एक आला मात्र रूपांतर जर झालं ते मला हटवायचे त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला सोपं आहे का म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता का आमच्या जातीला आतापर्यंत ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका यासाठी विरोध होता मात्र आता थेट नोवीच रद्द करा हीच प्रमुख मागणी आहे ओबीसी नेत्यांची मागणी तेच कला ना स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि याला काय म्हणायचं ह याला काय म्हणता ये ते यांना दोष नाही हो मी देणारच नाही माहीत झाले मला आता काल तर हो ते जाहीर बोलला यावले ते लोक मयत म्हणला मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती मये लोक आहेत म्हणला ती तू कमून प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाच्या कोणत्या तरी बांधवलाच म्हणत होता तो कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला तर मी जाणार आहे मये पोर आहेत ते मय फंटर म्हणतो देऊ फंटर म्हणजे काय असतं कोणाला आता मये लोक म्हणतो देऊ मग याचा अर्थ यांना काय आता बोलून नपे त्याला काय त्या छगन भुजबळला धनगर आणि मराठ्यात भांडणं लावायचे हे काम तेव्हा करणार गोर गरीब धनगर बांधवात आणि गोर गरीब मराठ्यात भांडणं लावून ते मोकळा आहे आणि ते घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात ये ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले मी आतापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम तेव करायला लागला लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो ते पुरस्कृत आहे सरकारच्या म्हणजे तेव्हा सरकारच आहे ना ते एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती हो त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आहेत आणखीन ते अव्हेलेबल दोन जोड भेटलेत आमचे मराठे म्हणायचे त्यांना पहिल्यांदी की आमचं आरक्षणाचा तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बरं का तर ते भाषण ठोकायचं आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाहीत निवडणुका आले नि। ते ते की आम्हाला मराठा विरोधी ठरतेत मला जातीचं ठरीत येत असं कसं काय होतंय आहे की नाही बोरखा उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना आडवीत होते की आमचा तेवढा आरक्षणाचा बागा तर खांद्या हात ठेवून सांगत होते मी जातीवादी नाही मी तसं नाही मी निवडणुकीला उभं राहिलं की जातीवादी तो मग जात काढली जाते दुसरे आता उघडे पडले की तुमच्या भाषेवर आता आक्षेप घेतला जातो तुमची भाषा खूप खालावत चालली आहे खालच्या दर्जाचं बोलताय शब्द वापरताय असं बबनराव तायवाडे म्हणाले जर ही भाषा तुम्ही तर त्याच भाषेत उत्तर देऊ शकतो हे लक्षात नाही नाही भाषा काय खालची का खालची काय धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे ओ बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्यावेळे भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होतं त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिका त्यावेळे भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळेस सैनग भाऊ असो ते आणखीन दुसरे पडळकर भाऊ असो तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होतं छगन भुजबळ व होतात वा ते काय होतं आय बहिणीपर्यंत गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखीन आय बहिणी पोत गेलो ना मी तुमच्या कुणाच्याच वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही समान न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयानं मोठे आहेत या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाची भाषा ध्यानात नाही का तुमच्या वैयक्तिक आहो राजकारण असून समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला हाई तुम्ही वैयक्तिक गेलात काढा भासना दे वैत्याने पाय तोडू आम्ही अमुक अमुक करू तुमच्या बापाचा आहे का महाराष्ट्र बघा थोड्या आणि ज्या भाषा आहेत त्या नाही सांगत फक्त मी तुम्ही काढून बघा ते व्यासपीठावर भासण्या केलेली शिव्या त्यावेळी भाऊ दिलेत का नाही शिव्या मग तिथं तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही दोन्ही समाजाला त्यावेळी सांगायला पाहिजे होतं समोरून खालच्या दर्जाच्या शिवाय आहेत जरा थांबा ही भाषा नको मी बोललो की खालच्या दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण जे धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी ने तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेचे म्हणून राहा मी सल्ला फिल्ला देत नाही पण वयानं कमी जरी असलं तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका त्यावेळे काय होता भासनाला तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्यात मान्य करा मग ते नाव पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती शिव्या देणारी ते माहिती आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही जातीकडून ओढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत मी हो तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा मला नाही देणं घेणं मी त्याला नाही सोडू शकत त्यानेच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात युद्ध वाद निर्माण केला आणि आता तिने धनगर बांधवाने आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळ ते तेव्हा नाही सुटू शकत तुम्ही त्याच्याकुण राहा निकून राहा आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेच काय आम्ही जातीवादी करतो असं तुमचा आरोप आहे मात्र जरांगे पाटील हे फक्त एका एक जातीपुरताच विचार करतात मात्र आम्ही चारशे जातींचा विचार करतो असं हे म्हणतात मग जातीवाद कोण आहे जरांगे पाटील की आम्ही अरे ते म्हणतोय हे नाही ते बसविलेलं आहे ते सांगतंय फोन करून असं बोलत जाय आम्ही त्याला उत्तर देऊ शकत नाही त्याला विरोधकच मानलेलं नाही कधी मानणार बी नाही त्यांना कोणालाच त्याचे उत्तर द्यायचं काही गरज आहे मला आणि थोकडं मी देणार नाही त्यांनी सांगितलं मग हे लोक आहेत ते सांगत आहे तिकडून चारशे जाती संभळतो इथून मागे तेच म्हणायचं ओ बी करा ते नोंदी किती वेळेस म्हणलाय मीडियाचे बांधव साक्षीदार आहेत दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा मारा लावायचा हा त्याचं काय ते काय म्हणलंय ते की मी एका जातीचं काम करतोय स... अरे मग तुला कळायला पाहिजे येवल्या येवल्या वाल्याच्या माणसा तुला एक गोष्ट कळली पाहिजे तू संविधानाच्या पदार बसला साडेचारशे जाती तो असलेले महत्वाचे नाहीत महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पादावर बसला तू एका जातीचा बोलत होता मराठ्याचा आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन उभा करतो मारु आणखीन दोन जोड केली त्यांनी सत्ताधाऱ्यातलेच पालकमंत्री जवळ ठुले दोन काही फरक नाही पडणार आम्हाला टायमाला दाखवू आम्ही सुद्धा ती ती यांना काही दोष देऊन उपकुण खालच्या मोठे आलाय ना आता लय आता बघू ना कोण कोण सांगू ना आम्ही पुढायला हेच नाही गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्यामध्ये कुणबीच्या एक लाख चाळीस हजार पंचेचाळीस हजार चारशे एकतीस नोंदी सापडल्या आणि त्या आधारे एक लाख चाळीस हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलंय काय काय गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्यात पंचेचाळीस हजार चारशे एकतीस कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि या कुणबी नोंदीच्या आधारे एक लाख चाळीस हजार कुणबी प्रमाणपत्रांचं वाटपही झालंय तुम्ही जो सगळ्या सोयऱ्याचा आग्रह धरता का नियम लागू झाला तर कदाचित मराठवाड्यातल्या कोट्यावधी लोकांना कोणते अंबालबाजी करायचं म्हणतो ते नको म्हणतो आणि ते छगन भुजबळ म्हणतो साडेचारशे जातीचं मी काम करतो बर साडेचारशे जातीचा करीना जाती वादच बाकीच्या स्वाड्या ना बाकीच्या स्वाळ्या ना साडेचारशे गोड लागा त्यात मराठ्यांनी काय केलं भाऊ तो तो धनगर बांधावत आणि मराठ्यात वाद लावायला लागला एक घेऊन टाका ना मराठीची काय द्वेष आहे तुम्हाला एवढा भाऊ हे म्हणता ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे छगन भुजबळ ना येऊ द्या मराठे सुद्धा मराठ्याचा सुद्धा नेता झाला असतं तू ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्या स्वयंची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला मराठीची नाराजी परवडणार नाही एकट्या यवलेवल्याचं ऐकून मराठा आणि ओबीसी वादावर संजय राऊत असं म्हणाले की मागासले पण सर्व समाजामध्ये आहे कोणाचे ताटातलं काढून कोणाला देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आमच्या ताटातलं घेतलंय ही आमची भूमिका आहे कारण अठराशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्टला आणि नव्वद ला, ला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या हिचकून घेऊन पळले पाच पन्नास जण आले आम्ही एकटंच होतोच बसलेलो जेवत आलं ना आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळल इतक्या जणांच्या मागं पळताय ना अंधारात घेऊन पळाला अंधारात रात्री दिलेले हे आंधारात दिसणार कोण कोणकडे लपलंय तिपटीत कापाटीत छगन भुजबळने किती विरोध करायचं काम केला किती जाती एकत्र काम करायला केला तरी मराठ्यांना माझी विनंती एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही हे सगळं छगन भुजबळ करतोय एकटा दोषी येतो ह्या सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घालणं जातीवाद करणं सभेतून व्यासपीठावून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं वैयक्तिक याच्यात घुसणं हे सगळं करायला लावतो तो छगन भुजबळ मुख्यमंत्री असं म्हणाले स्वतंत्र द्या सत्तावीस टक्के आरक्षणात स्वतंत्र द्या देऊद्या सकाळी तो आहे ना म्हणता अळ्यावाज येतो आणि पन्नास टक्क्याच्या वर कायला खोटा ठोकितो चलो बस धन्यवाद उदय सामंत असं म्हणाले की सरकार वक्तव्यावर ठाम आहे आणि ओबीसीवर अन्याय होणार नाही मी म्हणलो ना आम्ही शंभूराजे देसाई साहेब असतील उदय सामंत साहेब असतील हे इमानदारांना हात घातलाय त्यांनी ते इमानदारीना न्याय करतील मी आताच नाही तुम्हाला मला वाटतं दहा बारा दिवसापूर्वी सांगितलं होतं खऱ्याला खरं सरकारला म्हणावं लागणार आहे सरकारला ठाम हवं लागणार आहे आता ह्या छगन भुजबळ एवढं वातावरण गडूळ केलं राज्यात त्याच्यामुळे आता सरकारला कठोर व्हावं हो लागणार आणि ठाम की मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार नोंदी शोधणार आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार दुसरं हैदराबादचं गॅजेट तेरा तारखेच्या आतच आम्ही सरकार म्हणून लावणार सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार कारण तो पुरावा आहे बिना पुराव्याचं देणार नाहीत पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याचं आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार कारण हे त्यांचा पुरावा आहे किंवा मराठ्यांचा आधार आहे हे कायद्याच्या नियमात हे निजाम काळातलं आम्ही घेणार म्हणजे घेणार आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाहीत हे ठासून सांगितलं कारण तुम्ही काय सरकार खोटं देत नाही दुसऱ्या सकाळी जातीवाद बंद झाला म्हणून समजा ऑटोमॅटिक ही छगन भुजबळ मंत्रीकडे मंत्र्यात राहतो इकडं जाती तर राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो धनगर बांधवाचा आमचा कसलाच वाद नाही कधीच याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उकरून अंगावर घेऊ नये त्यांचं यष्टीतलं आरक्षण त्यांनी मागावं आणि त्यांचे मोठे करावे उगच त्याचं ऐकून आमच्या मराठ्यांच्या विरोधात कशामुळे काय केलेलं आहे तुमचं मराठी म्हणून तुम्ही मराठीच्या विरोध यायला लागला काय झालेलं आहे धनगर बांधवांचा पिढ्याना पार सांगा बरं का बरं एवढा तुम्हाला आमचा काय झालेलं आहे पिढ्याना पार आमच्या नोंदी आहेत तुम्ही कस काय म्हणता आरक्षण देऊ नका काय द्वेष आहे तुम्हाला आमचा एवढा काय आमचे लेकरं तुम्हाला उपशी मरा वाटतात मराठ्यांचे तुम्हाला धनगर बांधवाला आरक्षण मिळालं तर आम्ही कधी विरोध केला मराठ्यांनी तुमच्या लेकराला मिळालं आम्ही विरोध नाही केला आमचं तर नोंदी सापडल्यात रेकॉर्ड सापडलाय सातभारा सापडलाय मराठी ओबीसी आरक्षणात येत म्हणून पण म्हणता देऊ नका का काय धनगर बांधव विनाकारण मराठ्यांच्या विरोधात जातोय काय कारण आहे काय केलेलं आहे धनगर बांधवाचं असं पिढ्यांना पारच सांगा काय अन्याय केलेला आहे तुमच्यावर कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून हे काम करताय छगन भुजबळला सुट्टी नाही चलो धन्यवाद बस काय छगन प्लॅन काय काय प्लॅन काय आहे प्लॅन काय प्लॅन म्हणजे काय त्याला खत भरायला थोडंच द्यायचं मला फवारायला नाही प्लॅन म्हणजे त्याला कळत प्लॅन म्हणजे काय मराठ्याशिवाय पत्ता आलत नाही राज्यात पत्ता आलत नाही राज्यात मराठ्याशिवाय त्याचं घ्याना तिन टायमाला आणि कोण कोण स्वतःला जातीवादी म्हणत नव्हते भाषणात निवडणूक आल्यावरच मध्ये जात काढली जाती पाडला का नाही बोरखा वगडा मराठ्यावर लावून धरलं म्हणून म्या मी चेहरे उघडे पाडतोय मराठ्यांचे असणारे त्यांच्याच पक्षाचे लोक त्यांना म्हणायचे आरक्षणाचं तेवढा आमचं बघा त्या टायमाला म्हणायचे मी नाही जातीवादी माझी जात काढली जाते फक्त निवडणूक आली की असे काही लोक आहेत महाराष्ट्रात नेते आता कसे व्यासपीठावर येऊन बसलेत सगळेचे सगळे आणि आम्ही माग आहेत म्हणून सांगितलं परत परत भरू भरू पाठील्या मराठ्याचे उघडेक नाही डोळे आता त्यांच्या संघ काम करणाऱ्या आपल्या लेकरासाठी माझा आरक्षणाला विरोध नाही म्हणणाऱ्यांनी सरळ येऊन सांगितलंय ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना त्यांच्यासाठी सांगतोय आम्ही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही करत इकडे जाहीर येऊन सांगितलं व्यासपीठावर भाषण आहे का जरा आम्ही ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही आता तुम्ही मतदान केलेल्याचं काय करायचं तुमच्या जातीला तुमच्या लेकराला देऊ नका म्हणते आणि फक्त आपल्या तोंडर म्हणायचं आम्ही जातीवादी नाही ठासून मराठा द्वेष भरायला लावणार तू मी फक्त कट्टरतेने लढा उभा केला म्हणून यांचे चेहरे खोटे उघडे पडायला लागलेत राज्यातले ने हे नेत्यांचे आणि हे मराठा समाजासाठी समाधानकारक गोष्ट आहे लक्षात यायला लागलं कोण कौन कोण आहे मला सांगाव एवढी टोळी कशासाठी मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे नेते बैठकीने गेलेत गेल काल आणि आपल्या घरात जोपाता त्यांचा उदउध करता मतासाठी तोंड घेऊन सांगता आम्हाला निवडून यायचंय मत महत्वाच्या मतासाठी जातीत वाटोळा करता ते मताला नाही मोजित जातीला मोजित येत काल सगळे सगळे गेले इतकं लाचार कशाला बनवता मराठीचे नेते अरे ठरा एक दिवस तुम्ही बी नाही मत महत्वाचे जातीला मोठं करायचं जा तुम्ही जर वीवपीठावर जाऊ शकता ओबीसीच तर आम्ही मराठ्याच्या जाऊ शकतो हे भाजप शिवसेना राष्ट्रवादीतल्या सगळ्या मराठ्यांसाठी हा संदेश आहे त्यांचा की तुमच्या छाताडावर जाऊ चलून आम्ही बैठकीला जातो ही मराठ्यांच्या नेत्याला मंत्र्याला संदेश आहे गाफील करा राहू मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणता कोणता नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ आल्यावर कोण कसा उरतो हे उघडं पाडायचं काम केलंय हा बाग सरळ सांगतो मी एकटा आहे समोरून प्रचंड मोठी फौज आहे मला माझ्या कुवतेप्रमाणे मी लढतोय मराठा समाजाला सांगतो तुमचे सातन पाठबळ ठेवा मी एकटा नसता काय करू शकत नाही नेत्यांनी बी व्हा मी काय वाईट नाही करत आपल्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय हे सगळ्यांनी माझ्या विरोधात विरोधात यांनी मोठ बांधली मोठी समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका hey. मी खूप पोट्याटकिन तळतळीन हाला लालतोय खूप संकट झेललेत मी मी माझं उद उद नाही सांगत या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी मराठा समाजाला खूप संकट मी समोरून झेलले सगळे अंगावर घेतले फक्त समाज मोठा व्हावा म्हणून यांचे काय माझं काही का शत्रुत्व नव्हतं माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आली ती मला ते विरोध केला यांनी खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले खालच्या टोकाच्या मला शिव्या दिल्या त्यांनी खालच्या टोकाच्या कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो ही महाराष्ट्राची रीती आहे वैयक्तिक जीवनात सुद्धा कोणी डोकून नाही बघत तरी हे जाते तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयारी मी यांना भेट नाही फक्त समाज खंबीर मागव बरा मी यांचं सगळ्याचं षडयंत्र मोडत मी खंबीर यांचे पुरवायला पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो तुमच्या राजकारणा पाहिजे मला एकटं पडू देऊ नका नसता असा लढा पुन्हा तिढ्यांना पार उभारणार नाही कधीच होऊ शकत नाही असा लढा इतका कट्टर नसता दहा पाच रुपये दिले तरी माणूस फुटवतो एखादं पद दिलं तरी माणूस फुटवतो मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे मराठ्याला माहिती माझ्या जातीची शान वाढव म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली माझ्या जातीची इज्जत वाढव माझ्या गोरगरीबाला किंमत येवा माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ झेललेत खूप संकट मोट मोठमोठाले मोठ्या मी समाजाला नाही सांगितलं मी झुंजतोय तरी पण सगळेजण सपोर्टला उभे राह आता जात आता यांनी खिंडीत पकडली अडचणीत आणली मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला मराठा समाजाला सुद्धा सांगतोय सावध राहू नका सगळे सावध राहा कालचं प्रचंड मोठं उदाहरण आहे की सगळ्या मंत्र्याची विरोधी पक्षाची सुद्धा असणारे ओबीसी सुद्धा एकत्र झाले असं शिष्टमंडळ नसतं हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनचं पहिलं शिष्टमंडळ असं आहे की हे ठरून घे मी आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायचं पोलीस फोर्स पाठवायचा अधिकारी पाठवायची ही कोणती रीती हो आमच्याकडे तहसीलदार आले की तुमच्याकडे आला पाहिजे आमच्याकडे चार मंत्री आले तुमच्याकडे पाठवा आमच्याकडे दहा मंत्री आले आमच्याकडे पाठवा आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडे पाठवा त्यांना आथरून टाकलं आम्हाला टाका असं नसतं आंदोलन हे छगन भुजबळ घडून आणतोय आंदोलन करते नाही ही, ही रिस मराठ्यांच्या विरोधात खुन्नस छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेत्या हो आणि ने मराठ्यांना सांगतो छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला खुन्नस त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो याकडे तितके पाठवतो नसता सरकारवर मुख्यमंत्रीवर देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू देवेंद्र फडणवीस आणि शिंदेसाहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठायसाठी तेव्हा अंतराल बसला तर तुम्ही त्याच्या पुढं डांबरीवर बसाव होऊ द्या दंगल हे द्वेषानं सांगतोय छगन भुजबळ लोकाला पण धनगर बांधवांचं मराठ्यांचं काय झालं नाही धनगर बांधवांनी वेळीच हुशारावं ही विनंती आमची त्यांना तुमचं तुम्ही मागावं त्याचा ऐकून राज्याची वात हात लावणार आहे ते, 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 ते संपला की ती जाती संपित हो तुम्हाला पण शिष्टमंडळ पाठवायची वेळ आलेली होती त्यावेळेस तुम्ही तुमच्या आजूबाजूचे सहकारी पाठवले काल जे शिष्टमंडळात कोण असावं हे जे मंत्री आहेत यांची नावं खाली बसलेल्या लोकांनी घेतली होती तुम्हाला ज्यावेळेस शिष्टमंडळ पाठवायची वेळ आली होती त्यावेळेस तुम्ही ने, तुमच्या तुमच्या समाजाचे पाठवता आजूबाजूचे तुमचे सहकारी पाठवले होते तसंच असतं मग मान सन्मान सामान्याला असतो मंत्री आमिषाच असतो मंत्री तिथंच असतो सर्वसामान्याला मान असतो केंडे सर सर्वसामान्य लढत असतो तो मीठ भाकर घेऊन येतो तो चटणी भाकर घेऊन येतो तो रिक्षे घेऊन येतो दीडशे दीडशे रुपये करून तो पेट्रोल डिझेल गाडीला टाकून येतो मान त्यांनाच असतो हे रोजच तिथं असते विमानाने हिन हॅलिकॉप्टरांनी हिन बोटी नाही ईट जावा जहाजाने हिट टॅक्सी नाही ईड यांना जे नाही ते ओला था गोला सगळ्या गाड्या माहिती आता हे हिंडती हे गोरगरिबांसाठीच मंत्रालय असतंय गोरगरिबांना त्यांच्याशी सन्मान व्हावा एकमेकाचा म्हणून असतं हे तिथंच असते तरी हवं शे बाबा हवं शे तरी बी आम्हीच जावा शिष्टमंडळ म्हणून आम्ही यांना दोष देत नाही तो फक्त कोणीकडचे कोणी उघडू नका आम्ही यांना दोष देत नाही देणार नाहीत आयुष्यात नाही देणार त्यांना पुढून किती वार करू द्या आणि केलेले त्यांनी विदर्भच्या भाषण काढून बघा खालच्या पातळीवर त्यांनी केलेले आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही त्यामुळे पुढे मानणार नाही त्याला सुट्टी नाही एक मुद्दा असा आहे की हे सगळे काल ओबीसी नेते सगळ्या पक्षातले एकत्र एक झाले एक बैठकीला उपस्थित झाले मराठा समाजातही खूप मोठ्या प्रमाणात नेते आहे, आहेत कार्यकर्ते आहेत आमदार आहेत खासदार आहेत तुम्ही प्लॅनिंग करण्यामध्ये जबरदस्त आहात तुम्ही पाठीमागच्या काळात जी काही तीन चार आमदारांचं प्लॅनिंग केलं ते जवळून बघता त्यावरून सांगतो हे आमदारांना त्या सगळ्या घडत असलेल्या घडामोडीला पुढे जा तोंड द्या किंवा त्याला विरोध करा किंवा मराठा आरक्षण मिळण्यासाठी अशा अशा पद्धतीने काम करा असं काही प्लॅनिंग द्याल काय तुम्ही केंडे साहेबांनी सांगितलं ते थोडं राहिलं हे किती गेले तर ते दुःख नाही दुःख हे की समाजासमोर मेसेज गेला की हे आंदोलन छगन भुजबळनंच बसवलेले छगन भुजबळच्या पाठीशी आणि सगळे पक्षातले काही नेते पण आहेत सत्ताधाऱ्यातले मेसेज गेला आणि त्याचा एक फायदा झाला की माझा समाज आणखीन जागृत झाला जर हे ओबीसीचे ने? नेते जात असतील तर आपण सुद्धा आता गावखेड्यातून एक झाला पाहिजे रायला यांचा प्रश्न तेरा तारखेच्या नंतर मी सांगितलेलं निवेदन आणि निर्णय आम्ही केलेले आडाखे आम्ही बांधलेले हे बघून सरकार तोंडात बोट घातलं पाहिजे आवाक झालं पाहिजे आवाक फक्त यांनी सरकारनं आम्हाला धोका द्यावा सरकार, सरकार आवाक झालं पाहिजे कि या पोराणी बांधणी केली किती डेंजर धन्यवाद